छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा

मागच्या एक महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्गुणपणे काही नराधमांकडून हत्या करण्यात आलेली आहे त्या हत्याची पार्श्वभूमी अशी आहे की मसाजोग येथे एक पवनचक्की प्रकल्प आहे त्या प्रकल्पावर मसाजोग येथील काही बांधव वॉचमन म्हणून कार्यरत आहेत तेथील दलित बांधव जे वॉचमन म्हणून कार्यरत आहेत त्या ठिकाणी त्यांनी ड्युटीवर असताना जे संबंधित आता आपल्याला जे आरोपी सापडलेले आहेत ते आरोपी त्या पवनशक्की प्रकल्पावर खंडणी मागण्यासाठी वारंवार येत होते त्या दिवशी तसाच प्रसंग झाला त्या दिवशी ते आरोपी खंडणी मागण्यासाठी आले असता त्या तेथील वॉचमॅन असलेल्या एका दलित बांधवाने सरपंच संतोषभाई देशमुख यांना कॉल केला सरपंच संतोषभया देशमुख त्या ठिकाणी गेले असता त्यांनी मध्यस्थ केली आणि त्या संबंधित सोनवण्या नावाच्या बांधवाला वाचवण्याचं काम संतोषबाई देशमुख यांनी केलं आणि त्याचाच राग मनात धरून त्या ठिकाणच्या त्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी संतोष भैया देशमुख यांना अपहरण करून त्यांची अत्यंत निर्गुणपणे हत्या केली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ त्या हत्येच्या निषेधार्थ संबंध महाराष्ट्रभर गेली महिनाभर झालं निदर्शने मोर्चे सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आज माननीय तहसीलदार साहेब यांना जे त्या प्रकरणामध्ये खंडणीच्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी जे वाल्मिक कराड नामक व्यक्ती आहे ती व्यक्ती संतोषबाई देशमुखांची हत्या झाल्यानंतर जवळपास बावीस तेवीस दिवस फरार होता म्हणजे नक्कीच त्या आरोपीची या हत्येच्या घटनेमध्ये काही ना काहीतरी भूमिका आहे मग तीच भूमिका या ठिकाणी त्या आरोपीची नार्कोटेस्ट करावी म्हणजे जे काही सत्य असेल या प्रकरणातलं उघड होईल अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो जर आपली मागणी मान्य नाही झाली भविष्यामध्ये आपण काय करू शकतो काय आव्हान करणार सध्या तरी आम्ही या प्रकरणामध्ये जो लढा लढत आहोत तो कायदेशीर आणि संविधानिक मार्गाने लढत हो। आहोत आणि आम्हाला भारतातील न्यायालयावर आम्हाला नक्कीच विश्वास आहे की न्यायालय संबंधित न्यायालय आम्हाला न्यायाची भूमिका देईल अशी आम्ही आशा बाळगून आहोत त्यामुळे जोपर्यंत या प्रकरणामध्ये कायदेशीर आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा आमचा लढा याच पद्धतीने सुरू ठेवू हो। वाल्मिक करार आणि त्याच्यासोबतचे जे काही सात आठ गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार आहेत ते सर्व महाराष्ट्राला माहीत आहे तरी ते गुन्हेगार नाहीत असं काही नेत्याचं म्हणणं आहे त्याच्यामुळं त्याची टेस्ट करावी हे निवेदन आम्ही आज तहसीलदारांना देऊन मुख्यमंत्र्यांना पाठवण्यासाठी निवेदन दिलेलं आहे आणि हे जर निवेदन देऊन जर ऐकत नसतील तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन तर करतच आहोत त्याच्या वेगळा मार्ग सरकारनं आम्हाला हातात घ्यावा लागू नये ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपितो सरकारचा खरोखर यांनी जर नाही आता निवेदनावर नाही केलं तर आम्ही सरकारचा निषेध या चार दिवसामध्ये करणार आहोत